ॐ नमो भगवते वासुदेवाय. अध्याय तिसरा. भगवंताच्या अन्य लीला चरित्रांचे वर्णन. उद्धव सांगती विदुराला, माता पित्याला सुखी करण्यास श्रीकृष्ण बलराम आले मथुरेस. समस्त शत्रूंचे स्वामी कंसास सिंहासनावरून खेचून ठार केले श्रीकृष्णांनी. सांदीपनी मुनींनी एकदाच वेद शिकवले. श्रीकृष्णांनी त्याचे सांगोपांग अध्ययन केले. पांचजन्य राक्षसाच्या पोटातून मृतपुत्र परत आणले गुरुदक्षिणेच्या स्वरूपात. भीष्मक राजाची कन्या व रुक्मीची भगिनी रूपसौंदर्यवती रुक्मिणी, तिचा विवाह रुक्मीने योजूनी शिशुपालादी राजांना आमंत्रित केले. जैसे गरुड अमृत कलश पळवून नेती, तैसे श्रीकृष्ण रुक्मिणीचे हरण करीती, गांधर्व विधीने विवाह करीती शिशुपालादी सर्वांना नमवून. सत्यभामेच्या स्वयंवराचा पण वेसण नसलेल्या सात बैलांना घालणे वेसण पूर्ण करीती श्रीकृष्ण, तेव्हा अपमानित राजे तिला पळवण्याचे ठरविती. तेव्हा श्रीकृष्णांनी स्वतः जखमी न होता त्या राजास शस्त्राने मारता सत्यभामेशी विवाह करता संसारी पुरुषासमान लीला करती. सत्यभामेला करण्या प्रसन्न भगवंतांनी स्वर्गातून कल्पवृक्ष आणला उपटून. यावेळी अंधळा झाला इंद्र क्रोधान सैन्यासह चाल करून आला. पृथ्वीपुत्र भौमासुराचा वध भगवंताच्या हातून, यास्तव पृथ्वीच्या प्रार्थनेन भौमासुरपुत्र भगदत्तास उर्वरित राज्य देऊन भगवंतांनी अंतःपुरी प्रवेश केला. भौमासुराच्या अंतःपुरात अनेक राजकन्या होत्या बंदिस्त. दीनबंधू जेव्हा आत प्रवेश घेत तेव्हा सर्व राजकन्या उठून उभ्या राहिल्या. त्यांनी हर्ष लज्जा व प्रेमानी भगवंताकडे पाहुनी पतिरूपात भगवंतांना स्वीकारूनी सर्वांनी भगवंतास वरले. योगमायेने त्या स्त्रियांच्या अनुरूप भगवंतांनी घेतली तितकी रूप सर्वांचे एकाच मुहूर्तावर विधीनुरूप विविध महाली पाणी ग्रहण केले. भगवंत स्वतःच नटून अनेक रूपांनी त्या प्रत्येकीस सानिध्य देऊनी आपल्या सम दहा दहा पुत्रांना जन्म देऊनी कुटुंब विस्तार करविला.
त्या सर्व राजकन्यांचे मनोभाव श्रीकृष्ण लगेचच ओळखतात आणि त्याची पूर्तीही करतात. श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला जेव्हा ज्ञानकर्म संन्यास योग सांगत होते तेव्हा ते म्हणतात, ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. हे अर्जुना, जे मला जसे भजतात मीही त्यांना तसाच भजतो. आणि पुढे भगवंत म्हणतात, न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. कर्मांच्या फळामध्ये माझी इच्छा नसते, मला कर्मे लिप्त करीत नाहीत. असे जो मला तत्वतः जाणतो तोही कर्मांनी बद्ध होत नाही. जरासंध, शाल्व, कालयवन हे महारथी मथुरा व द्वारकापुरीस सैन्याद्वारे घेरती. भगवंत आपुल्या सैन्यास अलौकिक शक्ती देती त्यांचा पराभव करण्या. दंतवक्त्र, द्विविद, बाणासुर, बल्वल, शंबर, मूर हे सर्व असुर, यापैकी काहींना स्वतः परमेश्वर तर काहींना दुसऱ्या करवी ते मारती. बंधू धृतराष्ट्र व पांडुपुत्रांच्या बाजूने जे राजे लढले दिमाखाने त्यांचा भगवान श्रीकृष्णाने संहार केला कुरुक्षेत्र संग्रामी. त्या राजांचे सैन्य जेव्हा आले व कुरुक्षेत्र रणसंग्रामात पोहोचले तेव्हा पृथ्वीत कंप झाले व ती डगमगू लागली. कर्ण, दुःशासन व शकुनी यांचा दुष्ट सल्ला मानूनी आयुष्य व संपत्ती नष्ट ज्यांचे दोन्ही त्या दुर्योधनाचे हाल पाहती भगवंत. भीमसेनाच्या गदाप्रहारानी मांडी त्याची छिन्न विछिन्न होऊनी दुर्योधन विव्हळत पडला जमिनी. हे पाहुनी भगवंताला प्रसन्नता वाटेना. जरी द्रोण, भीष्म, अर्जुन, भीमसेन यांनी मारले विपुल अठरा अक्षौहिणी सैन्य, तरी पृथ्वीचा पूर्ण भार हलका न होऊन यादवाचे अंशरूप दुस्सह दल तैसेची राहे. नंतर हे यादव करती मद्यपान, मस्तवाल होऊन आपापसात मरती लढून, खरे पाहता भगवंताच्या संकल्पान नष्ट होती सर्व यादव. हरि ओम तत्सत.